3.5 बाय 6 फूट. आणि आपल्याला कस्टमाइज करून घ्यायचं असेल तरी पण तुम्ही बनवून देता ना?
हो.
आता गावी आहेत ना कोकणामध्ये, आता जे काय मानकरी वगैरे आहेत, खेळे वगैरे आहेत, ते खेळांसाठी आहेत नाही बघा फेटे वगैरे. फेटे कसे आहेत भाऊ? नमस्कार मंडळी, मी Rakeshkajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आत्ता आलेलो आहे लालबागला. तर लालबागला अशा कारणासाठी आलो आहे, तर मंडळी आता थोड्याच दिवसामध्ये ना आपल्या कोकणामध्ये आपला शिमगोत्सव सुरू होईल आणि या शिमगोत्सवासाठी म्हणून आपल्याला गावी जायचं आहे. पण शिमग्यासाठी गावी जाताना ना देवासाठी पालखीसाठी आपल्याला ना एक असा अंतरण्यासाठी छान कार्पेट हवं होतं ज्याच्यावर आपण पालखी ठेवू शकू. तर ते कार्पेट घेण्यासाठी म्हणून आपण लालबागच्या या मार्केटला आलो आहे. बघा माझ्या समोर आहे इथे हे समोर लालबाग मार्केट आणि त्याच्या अगदी अपोजिट असणार आहे रामदेव ट्रेडर्स यांचं हे दुकान आहे. म्हणजे इतर वेळी हे हार्डवेअर वगैरे असतात यांच्याकडे, पण त्यांनी आता हे कपड्यांचं दुकान इथे चालू केलेलं आहे. तर यांच्या दुकानामध्ये जाऊन ना आपण आपल्याला हवे असणारे पालखीसाठी असणारे जे काही गावी वापरले जातात ना कपडे, किंवा पालखीवर टाकण्यात येणारे जे शॉल असतात, किंवा पालखी आल्यानंतर खाली अंतरण्यासाठी जो कापड वगैरे असतो, किंवा इतर शेले टोप्या यांच्याकडे सगळे काही मिळून जातात. तर आता यांच्याकडे जाऊयात आणि आपल्याला जी काही आपल्याला अंतरण्यासाठी आपल्याला जी काही शॉल किंवा कार्पेट घ्यायचं आहे ते आपण त्यांच्याकडे जाऊन बघूयात. चला तर मंडळी, आल्याच्या नंतर हे श्री रामदेव महावीर हार्डवेअर, जरी हार्डवेअरचं दुकान असलं तरी त्यांच्याकडे ड्रेसेस म्हणून त्यांनी आता हे संपूर्ण चालू केलेलं आहे. आजूबाजूला हे सगळे इथे दुकानं अशी आहेत आणि यांच्याकडे आपण जाऊयात. इथून आपण आलो तर आपण येतो लोअर परेलकडून लालबागचा राजा समोर हे इथे खामकर मसालेवाले आहेत आणि इथे लालबागचा राजा बसतो आणि बरोबर त्याच्या अपोजिट साईडला असणार आहे रामदेव ट्रेडर्स यांचं हे कपड्यांचं दुकान. तर यांच्या कपड्यांच्या दुकानात जाऊन आपण पाहूयात कशा पद्धतीने आपल्याला छान छान आपल्याला ते कपडे मिळतात. पाहू शकताय बघा, गौरी ऑलरेडी आतमध्ये आहे. तर बघा यांच्या दुकानामध्ये आल्यानंतर ना आपल्याला अशा पद्धतीचे खूप छान यांनी या वर्षीसाठी ना हे बघा हे असे कपडे त्यांनी शिवून घेतलेत. म्हणजे पालखीला वरती टाकण्यासाठी जे आपण पासोडा म्हणतो ना ते सुद्धा म्हणून यूज होऊ शकतो, किंवा पालखी आल्यानंतर घरी खाली अंतरण्यासाठी जे काय आपल्याला कपडे लागतात ते सुद्धा. म्हणजे डिझाईन बघा किती सुंदर आहे.
काम पण छान केलं हे काय.
हां,
हे बघा बाहेर हे काय.
खूप छान त्यांनी एम्ब्रॉयडरीज आणि बघा मस्त सुंदर आहेत. म्हणजे एकदा तुम्ही घेतलात ना की हा तुमच्याकडे आरामात
दुसरे कलर पण सुंदर आहेत त्यांच्याकडे, भरपूर कलर आहेत.
10-12 वर्ष तरी तुम्ही वापरू शकाल.
तर हा पण छान आहे.
सुंदर आहे बघा, हा सुद्धा खूप छान केला. ही फुलांची डिझाईन बघा किती आहे. आणि याच्यावर ना हे स्वस्तिक वगैरे असे दिलेत, थोडं धार्मिक आहे. याच्यावरती आपली ग्रामदेवतेची पालखी ठेवायला जरा आपल्याला सुद्धा समाधान येईल. हे बघा, हा रेड कलरमध्ये सुद्धा बघा किती सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये ही लहान साईज पण आहे.
काय साईज आहे याची?
हा 3.5 फूट बाई 6 फूट आहे.
3.5 बाय 6 फूट.
6.
आणि आपल्याला कस्टमाइज करून घ्यायचं असेल तरी पण तुम्ही बनवून देता ना?
ते पण भेटेल. हो.
कलर बघा किती आहे.
खूप छान आहे आणि भरपूर कलर्स आहेत यांच्याकडे. हे बघा, हा पिंक कलर आहे, हा रेड कलर आहे, हा थोडा मरून कलर टाईप आहे, सुंदर डिझाईन आहे.
पिंक कलर तर एकदम छान वाटतो. हा बघा येल्लो पण सुंदर आहे.
हा येल्लो आहे, हा थोडा ऑरेंज आहे, हा बघा
येल्लो, ऑरेंज आहे, ऑरेंज पण मस्त वाटतं.
हा ब्ल्यू कलर आहे.
भरपूर कलर आहेत जेवढे पाहिजे.
खूप छान छान आणि सुंदर सुंदर आहे. आणि हे बघा, जर तुम्हाला बनवून घ्यायचे असतील तर खूप सारे व्हरायटीज आहेत आणि खूप सारे कलर आहेत. आणि याचं फॅब्रिक पण एवढं जबरदस्त आहे ना, मस्त एकदम स्ट्रॉंग आहे बघा. हे बघा, आपल्याला जर त्याच्यामध्ये नावं जर कस्टमाइज करून घ्यायचे असेल तर ते सुद्धा आपल्याला मिळू शकतात.
आणि नावाचे पण आहे ते बघा.
हे बघा,
इधर मिलता हमको.
म्हणजे पालखीसाठी लागणारं जे काय आपल्याला वस्तू असतात ना, जर बनवून घ्यायचे असतील तर हे बघा, इथे आहेत ना शेले पण आहेत. हे बघा, आपण जे शेले वापरतो किंवा गळ्यामध्ये आपण जे शेले वापरतो ना, ते नावाचे खूप सुंदर आहेत.
शेले वगैरे.
म्हणजे आता गावी कोकणामध्ये आपण पालखीसाठी जाताना आहे ना, ते आपल्याला ज्या वस्तू लागतात ते सगळ्या यांच्याकडे मिळून जातील. आणि हे बघा, पालखीसाठी जे लावतात ना पालखीला, ते गोंडे पण यांच्याकडे आहेत.
कोणते
कसे ते गोंडे?
गोंडे साहेब 80 रुपये जोडी आहे.
80 रुपये जोडी, म्हणजे स्वस्तच आहे ना, छान आहे. हे बघा, मागे हे पडदे वगैरे आहेत आणि तुम्ही जसा म्हणाल ना तसा ते आपल्याला पडदा शिवून देतील. हे बघा, यांच्याकडे इथे मशीन यांच्याकडे रेडीच असते, कस्टमाइज करून ते आपल्याला मिळेल.
कस्टमाइज करून भेटेल.
आणि कपडा बघा, तुम्ही जो सांगाल तो कपडा अगदी वेल्वेट आहे बघा. हा किती सुंदर कपडा आहे बघा, छान कापड आहे. हे बघा, शॉल वगैरे आहेत सत्कारासाठी किंवा घरी कोण आले ना आपले मानकरी गावकरी, त्यांना देण्यासाठी वगैरे ना खूप सुंदर आहेत. या कशा आहेत या शॉल? या ऑरेंज?
शॉल साहेब 70 रुपये से स्टार्टिंग आहे.
ओके, मग आपण जर जास्त घेतल्या तर आपल्याला कमी कराल ना क्वांटिटी?
क्वांटिटी असेल तर क्वांटिटीचा भाव लावून देणार.
ओके ओके, छान आहेत. आणि कलर बघा ना किती जबरदस्त आहेत एकदम. हा कलर छान आहे ऑरेंजमध्ये. याची काय प्राईस आहे प्रत्येकाची जरा सांगाल तुम्ही साईज वाईज?
हा साहेब 3.5 फूट बाई 6 फुटाचा आहे. ह्याचा प्राईज आहे 700 रुपये.
700 रुपये.
हो.
ओके,
आणि 4 फूट बाई 6 फूट घेतले तर हा 1350ला.
बरं
आणि तुमचा रिक्वायरमेंट असेल तसा बनवून देणार,
आपण कुठला घेणार?
बरं. तुम्ही ते देवासाठी ते अब्दाली वगैरे बनवता ना, अब्दाली कितीला येते अंदाजे?
त्याचा वेगळा प्राईस. सगळे सगळे आहे आपल्याकडे. अब्दागिरी तुम्हाला पडेल 1850, 2150 तसं भेटेल.
म्हणजे आपण जशी कस्टमाइज करून घेऊ तशी ना?
नाव टाकून पाहिजे तर नाव पण टाकून भेटणार.
हां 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 हां,
आणि तुम्हाला छत्री वगैरे लागेल तो पण आहे आपल्याकडे.
अरे वा,
हे बघा, असा छत्री येणार.
हां, ही छत्री वगैरे असते, म्हणजे पालखी वगैरे आता निघते, म्हणजे पायी जे आता शिर्डीला वगैरे जात आहेत किंवा आपल्या कोकणामध्ये सुद्धा जेव्हा पालखीसोबत फिरतात ना, तेव्हा ही अशी छत्रीचा हे पॅटर्न आहे.
हा, पालखीसाठी. हे बघा, हा पडेल तुम्हाला 6500 रुपये.
6500. त्याला खाली सगळं बनवून देणार तुम्ही ना छत्री?
सगळे रेडी करून.
छत्री विथ छत्री ना?
हो.
छान आहे. म्हणजे छत्रीवर फक्त वरती तुम्ही कवर घालायचं आहे.
हा,
छान आहे. हे किती म्हणालात तुम्ही?
6500.
6500 ना.
याच्यामध्ये एक कमीवाला पण येते, ते 2150चा आहे.
ओके, ठीक आहे.
मस्त.
आपण जसं जेवढं चांगलं सांगू तसं त्याची थोडी प्राईससुद्धा वाढ जाणार.
हा, ते तर आहे.
पण तुमच्याकडे काम आहे ना, छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मटेरियल एक नंबर वापरला याच्यामध्ये.
हा, मटेरियल आपल्याकडे सगळं
हो, आणि मेन कलर पण छान आहे.
नाही, छान आहे बघा. आणि जर आता गावी आहेत ना कोकणामध्ये, आता जे काय मानकरी वगैरे आहेत, खेळे वगैरे आहेत, ते खेळांसाठी नाही बघा फेटे वगैरे. फेटे कसे आहेत भाऊ?
150.
हा 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे आपण घेऊ तसं आहे. हे बघा, आता लग्नाचा सीझनसुद्धा आहे. हे बघा, हे सुद्धा इथे फेटे आहेत, छान छान फेटेज आहेत, 150 रुपयापासून आहेत. हे बघा, सुंदर सुंदर. हा 50 रुपयाला आहे. हा 50 रुपयाला बघा, किती सुंदर फेट आहे ना, 50 रुपये. हा बघ, छान आहे. आणि बघा, हे छोटेसे गोंडे आहेत, शॉल आहेत. हे बघा, हे छोटे गोंडे आहेत. आणि यांच्याकडे एवढ्या छान व्हरायटीज आहेत ना, जर तुम्हाला छत वगैरे जर करायचं असेल ना, तर छतासाठी जी साईडला आपल्याला जी बॉर्डर लागते ती बॉर्डर तुम्ही छतसुद्धा करता ना, छत वगैरे तुम्ही जसं त्यांना सांगाल त्या
हो हो, सगळे काम करून
झंडा भी बताओ, झंडा।
पद्धतीने. हां,
झेंडा वगैरे सगळे.
परत जर तुम्हाला असे झेंडे वगैरे हवे असतील तर अशा पद्धतीचे झेंडे वगैरे आहेत. तर मंडळी, आता कोकणात जाण्याआधी, शिमग्याला जाण्याआधी जर तुम्हाला जर अशा पद्धतीचे जर कापड इकडे जर शिवून घ्यायचे असतील किंवा रेडीमेड घ्यायचे असतील ना, तर यांच्या या लालबागच्या रामदेव या दुकानाला तुम्ही नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर यांच्याकडे कापड आहेत.
ऐसा मूर्ति का ड्रेस भी चाहिए तो मंदिर के लिए मूर्ति का ड्रेस भी चाहिए तो भी बना के मिलेगा।
हां हां, हे हां, हे जे आपल्या गावी जे देव वगैरे असतात ना, आणि यांना जर हे कापड आहेत, देवाचे कपडे असे ते कस्टमाइज करून देत आहेत, छान शिवून देत आहेत मूर्तीला.
साइज के हिसाब से बना के देंगे। कौन सा चाहिए?
देवाचे कपडे पण असे.
हाँ तो ले लो, 60 रुपये। सेला भी आएगा।
टेलर
हां, हे देवाचा शेला आहे.
हाँ, ये है, ये है, ये है, ये है, ये है, 150 रुपये का.
आणि काम छान
सुंदर आहे. आणि जर म्हणजे तुम्हाला जर मंडप वगैरे करायचं असेल तर मंडपसाठी लागणारे हे सगळे इकडे कापड आहेत. कसं आहे मंडपचा कपडा?
50 रुपये मीटर.
50 रुपये मीटर.
50 रुपये मीटर.
स्वस्त आहे, 50 रुपये मीटर म्हटलं काहीच नाही. हे बघा, हे सुद्धा आहेत सगळे वेगवेगळ्या कलरचे आहेत. हे कसे मीटर आहेत?
हा पण 50.
50 50.
हे पण 50 रुपये. अरे वा.
प्लेन 45.
हे बघा, हे इकडे पण प्लेनमध्ये जेवढे आहेत तेवढे सगळे यांच्याकडे 50 रुपये मीटरने आहेत. छान आहे.
आपण कुठला घेऊया? हा नाही, तो तो खाली दुसरा असा वाला होता ना.
तो हा घे ना,
कोणचं मॅडम?
हा हा
हा तो येल्लोवाला,
हा.
हा बघ.
याच्यावरती स्वस्तिक आहे ना.
स्वस्तिक आहे.
तर मंडळी बघा, आता आम्हाला ना हा खूप आवडलेला आहे. हा याच्यावर आपल्याला पालखी ठेवण्यासाठी ना खूप छान वाटेल. तर आता आम्ही हा यांच्याकडे घेतो आहे. सुंदर असं त्यांनी त्याच्यावरती काम केलं आहे, नक्षीकाम बघा. म्हणजे याच्यावरती जेव्हा देवाची पालखी बसेल ना तर आपल्यालासुद्धा जरा समाधान वाटेल की खूप छान अशी देवासाठी आपण ती एक शॉल घेतलेली आहे. तर मंडळी हे बघा, हे अशा पद्धतीचे जे शेले येतात ना, तर हे शेलेसुद्धा आपण घेतले आहेत की गावी जर आपल्या घरी कोण येतात जेव्हा पाया पडायला वगैरे तर त्यांना द्यायला वगैरे. हे बघा,
टोपी नहीं.
साधी टोपी दाखव ना, गांधी टोपीमध्ये
पंचर किती पाहिजे साहेब?
एक एक देवासाठी.
एकच पाहिजे ना? एक एक हे बी थैलीम टाक.
कपड्याची ना क्वालिटी छान आहे याची.
तो घडी नहीं मार पाएगा तो दे.
आणि देवासाठी एक टोपी घेतली आहे,
ये बराबर घड़ी मारी हुई बस ये वाला.
छान आहे ना,
छान आहे. तुम्हाला आहे ना टोपी?
मला आहे. तर मंडळी बघा, आता यांच्या या शॉपमध्ये आहे ना आपण आपल्यासाठी ना हे बघा या सगळ्या वस्तू घेतल्या ज्या देवासाठी आपल्याला लागणार आहेत. आता आपण पालखीला जाऊ त्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत, ते आपण यांच्याकडे घेतल्या आहेत. आणि जर तुम्हाला सुद्धा जर अशा छान आणि सुंदर जर वस्तू देवासाठी जर घ्यायच्या असतील तर यांच्या दुकानाला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता शिमग्यासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत ना यांच्याकडे सगळा स्टॉक आहे. तुम्ही ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने हे तुम्हाला कस्टमाइज करून देतील. आता आम्ही घेतले, आम्हाला तरी खूप छान भेटलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या आणि यांच्याकडे नक्की खरेदी करा. तर आजचा हा व्हिडिओ जो बनवला होता आपण लालबाग मार्केटला येऊन, तो तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन व्हा. तर मंडळी आता हा व्हिडिओ मी आता तरी इथेच थांबवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.